आपणच एखादं वर्तमानपत्र काढावं. आणि मी आणि आमचे एक दोन मित्र होते, दोघांनी मिळून एक वृत्तपत्र काढलं, त्याचं नाव नेता. ते काढलं, साधारणतः एक दोन अंक निघाले, पुन्हा काही निघू शकले. नंतरच्या काळामध्ये मी पुण्यात सोडलं आणि पक्षाचं काम करत होतो. तेव्हा काकासाहेब गाडगीळ मार्ग, मुंबई इथं जे काँग्रेस भवन आहे तिथं मी राहत असे आणि आमची काही लोकांची मैत्री झाली. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामध्ये एक V. K. Desai म्हणून होते, हयात नाही ते हल्ली, अतिशय उत्तम लिहायचे, आणि एक शशीशेखर वेधक म्हणून आमचे मित्र होते. ते इंग्लंडला असत, नंतर तिथल्या लेबर पार्टीत काम करायचे आणि त्यानंतर ते परत आले. तर आम्हाला चौघांचा ग्रुप असायचा. त्यावेळेला वेदक आमच्या मागे लागले की आपण काहीतरी वर्तमानपत्र काढू. आता एक अनुभव इथला होता, पण तरी म्हटलं काय हरकत नाही. मग बाळासाहेब ठाकरे, मी आणि आमचे दोन सहकारी प्रत्येकाने 5-5 हजार रुपये गोळा केले आणि 20,000 रुपये खर्च करून गुंतवून आम्ही राजनीती नावाचं एक पत्रक काढलं. त्याचं स्वरूप आमच्या डोक्यात होतं त्या काळात, टाईमचा अंक होता तसं करावं. कारण ते शशीशेखर वेदक हे इंग्लंडमध्ये बरेच दिवस राहून आल्यामुळं ते साधारणतः टाईम्स वगैरे असाच विचार करायचे आणि त्याप्रमाणे आपण काढावं. त्याच्यात राज्या राज्यांचे विभाग असावेत, आंतरराष्ट्रीय विभाग असावेत, शास्त्र शिक्षण या गोष्टी काय असावं, क्रीडेवर काय असावं, असं सगळं आमच्या पुढं मांडलं आणि आम्ही शेवटी मान्य केली आणि पहिला अंक काढायचं ठरवलं. अंक काढला. बाळासाहेबांच्या घरामध्ये त्यांच्या एक भगिनी होत्या आणि त्यांना त्याला काय म्हणतात, म्हणजे देवी अंगात येते ना,
वार वार अंगात वार आनंद वार.
असं काहीतरी त्यांना होतं. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की आपण काढायचं वर्तमानपत्र, पहिला अंक कुठं द्यायचा?
याचा आपण सल्ला त्यांचा घेऊया, भगिनीचा. आणि मग नंतर त्यांच्या अंगात ती देवी आली आणि त्यांनी सांगितलं की सिद्धिविनायकला जाऊन पहिला अंक द्या आणि अंकाला अशा पद्धतीची मागणी मिळेल की तुम्हाला अंक स्टॉलवर दिसायचाच नाही. आणि त्याप्रमाणे आम्ही चौघांनी जाऊन सिद्धिविनायकामध्ये तो अंक वाहिला, पुन्हा तो अंक दिसला नाही, आम्हालाही दिसला नाही, वाचकांना दिसला नाही. या सगळ्या गोष्टीचा एकदा अनुभव आल्याच्या नंतर आता तुमच्या धंद्यात पडायचं नाही हा निकाल घेतला. पण माझ्या धाकट्या भावाला काही ते आवडलं नाही, तो बिचारा अजूनही त्या क्षेत्रात आहे, त्यांचं काही चालून द्या, पण मी काही त्याच्यामध्ये नाही. असो आता.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.